गाऊ. बाबामुळे बुद्ध कळले, बाबामुळे बुद्ध कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. बाबामुळे अक्षर कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. अष्टांग मार्ग हा ध्यानी धरू, 10 पारमितांचे पालन करू. अष्टांग मार्ग हा ध्यानी धरू, 10 पारमितांचे पालन करू. बाबामुळे धम्म कळले, बाबामुळे धम्म कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. बाबामुळे अक्षर कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. बुद्धांचा धम्म आहे शांतीचा, प्रज्ञाशील आणि करुणेचा. बुद्धांचा धम्म आहे शांतीचा, प्रज्ञाशील आणि करुणेचा. जेव्हा जगाला बुद्ध कळले, जेव्हा जगाला बुद्ध कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. बाबामुळे अक्षर कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. कवी मनोहर करतो विनंती, एकीने होईल जगात क्रांती. कवी मनोहर करतो विनंती, एकीने होईल जगात क्रांती. बाबामुळे शब्द जुळले, बाबामुळे शब्द जुळले, पाऊल बुद्धाकडे वळले. बाबामुळे अक्षर कळले, बाबामुळे अक्षर कळले, पाऊल बुद्धाकडे वळले. पाऊल बुद्धाकडे वळले, पाऊल बुद्धाकडे वळले.
साधू, साधू, साधू.